चुलीतल्या निखारात कांदा खोबरं भाजून गेलेल्या रश्श्याची ना चवच एकदम भारी लागते. हा. या कडाच्या वासानच तुम्हाला गरमागरम भाताबरोबर हा रस्सा खावासा वाटेल. हा. मस्त येतोय सुगंध. आज मी तुम्हाला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे बटाटा. बटाट्यापासून एकदम झणझणीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने झणझणीत बटाट्याचा रस्सा बनवून दाखवणार आहे. एखाद वेळेस बघा घरात कुठची भाजी नसते बनवायला, काय बनवू हा प्रश्न पडतोच ना, किंवा नेहमी मग डाळी खाऊन पण कंटाळा येतो. पण घरात बघा आपल्या एखाद दुसरं बटाटा नेहमी असतंच, कांदा पण असतोच. म्हणूनच तुम्हाला मी आज बटाट्याचा रस्सा बनवून दाखवणार आहे. हा रस्सा तुम्ही गरमागरम भाताबरोबर खाल्लात ना, तुम्हाला कुठच्याही भाजीची किंवा चटणीची, लोणच्याची पण गरज लागणार नाही. इतका चविष्ट झणझणीत तयार होतो, खूप छान लागतो चवीला. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. गावरान बटाट्याचा रस्सा. इथे सगळ्यात पहिल्यांदा 3 मोठ्या आकाराचे बटाटा मी असे कापून घेतलेत बघा. असे एवढ्या साईजमध्ये म्हणजे मोठ्या साईजमध्ये आपल्याला ह्याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. शिजल्यावरती त्या खायला खूप छान लागतात. आणि असं पाण्यात टाकून ठेवायचं म्हणजे बटाटा काळं पडणार नाही. रस्सा बनवण्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. त्यासाठी इथे 2 कांदे घेतले, अर्धी कवड सुकं खोबरं, एक तुकडा आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या साली काढून घेतल्या, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यानंतर फोडणीसाठी 3 ते 4 लसूण साली काढून चेचून घेतले, 1 चमचा मोहरी, 2 कढीपत्त्याचे टाळे घेतलेत, एक मोठं टोमॅटो असं एवढ्या साईजमध्ये कापून घेतलंय. त्यानंतर मसाल्यांमध्ये 2 चमचे घरगुती लाल मसाला, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आपल्या घरगुती साहित्यात मस्त रस्सा तुम्हाला बनवून दाखवते. आज मी तुम्हाला एकदम गावरान पद्धतीने रस्सा बनवून दाखवणार आहे, म्हणून आपण त्याचं वाटण पण एकदम गावरान पद्धतीनेच बनवायचंय. त्यासाठी इथे मी 2 असे अख्खे कांदे घेतलेले आहेत ना, कांदे आणि सुकं खोबरं डायरेक्ट मी तुम्हाला चुलीवरती निखाऱ्यात भाजून दाखवणार आहे. हे बघा, असा फुटलाय ना कांदा, असा भाजून घ्यायचा म्हणजे आतपर्यंत तो छान असा भाजला जातो.
आणि खोबरं पण आपल्याला अर्धीच्या अर्धी केवढं अशी जी अशी नाही भाजायची, जरा ती कापून घ्यायची, म्हणजे लवकर भाजतं, वेळ लागत नाही आणि चांगलं आतपर्यंत असं भाजलं जातं व्यवस्थित. असे तुकडे करून घ्यायचे, पटकन भाजेल. आग पेटते तोपर्यंत आपण सुरुवातीला खोबरं भाजून घेऊया. हे बघा, खोबरं भाजायला वेळ लागत नाही, लगेच भाजतं. आता ही खालची बाजू आहे ना, ती पण जरा भाजून घेऊया. हे बघा, खोबरं भाजलंय. मस्त असं खोबरं पण भाजलंय. आता आपण कांदे भाजून घेऊया. आज मी तुम्हाला कांदा आणि सुकं खोबरं डायरेक्ट असं निखारावरती आगीत भाजून दाखवलेलं आहे. प्रत्येकाकडे कशी चूल नसतेच ना, मग काय करायचं, कांदा बारीक चिरायचा, तो तव्यात किंवा कढईत भाजून घ्यायचा आणि सुकं खोबरं पण किसायचं चांगलं किसणीवरती आणि ते पण मग तव्यात असं मस्त थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याचं मग वाटण करायचं किंवा कांदा आणि सुकं खोबरं गॅसच्या फ्लेमवरती म्हणजे अशी जाळी ठेवायची आणि भाजून घ्यायचं तरीही चालेल. पण हे चुलीत भाजलेली ना चव एकदम भारी लागते हा. आणि कांदा भाजायला थोडासा जास्त जरा वेळ लागतो हा. कांदा बघा एकदम मस्त भाजलाय, असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या निखाऱ्यात ना हा कांदा आजपर्यंत भारी भाजला गेलाय. हे खोबरं आहे ना जरा आपल्याला असं झाडून घ्यायचंय. हे बघा, असा हा काळा भाग आहे ना तो जरा हलका पडायला पाहिजे, नाहीतर ना खूपच असा करपट स्वाद लागतो, म्हणून जरा हलका झाडून घ्यायचा आणि ह्याचे आपण तुकडे करून घेऊया नंतर. आणि कांद्याचा पण जो काळपट भाग आहे ना वरचा, तो संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे, अजिबात त्यात ठेवायचा नाहीये. आता खोबऱ्याचे असे आपल्याला एकदम पातळ तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन ते मिक्सरला बारीक होईल. आणि कांदा पण आपल्याला जरा असा खोलून घ्यायचा आहे.
आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडं पाणी टाकून एकदम बारीक गंधासारखं वाटण तयार करून घ्यायचंय. कांदा, सुकं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण चेचून घ्यायची, आल्याचा तुकडा पण चेचून घ्यायचा आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं. असं बारीक तयार करून घ्यायचा. हे बघा, असं हाताला असं चरचरीत कांदा खोबरं लागता कामा नये, बारीकच करून घ्यायचं. मग ना रस्सा पण छान मिळून येतो. असं पाणी वेगळं आणि त्यातलं कांदा खोबऱ्याचं वाटण वेगळं असं होत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे वाटणाचं बारीक होणं. आणि रंग पण बघा किती सुंदर आलाय, एकदम भारी झालंय वाटण. आता फोडणी देऊया. फोडणीसाठी कढई ठेवली तापत, कढई तापले, त्याच्यात तेल ओतूया. तुम्हाला रश्श्यामध्ये जरा कट हवा असेल ना तर तेलाचं प्रमाण थोडं जास्त टाका, कट नको असेल तर तेल कमी टाकलात तरीही चालेल. तेल तापलंय, यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडली, त्यानंतर टाकूया लसूण. लसूण पण जरा मी असं चेचून घेतलाय. जरी आपण वाटणात घेतला असताना लसूण तरी फोडणीत थोडा का होईना लसूण टाकायचा, स्वाद खूप भारी येतो, मग सुगंध मस्त येतो रश्श्याला. लसूण आपल्याला हलकासा लाल करून घ्यायचा आहे. लसूण थोडासा लाल झाला, त्यानंतर टाकूया कढीपत्ता. आणि आता आपल्याला आग पूर्ण कमी करायची आहे. तुम्ही गॅसवरती करत असाल तर गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे, कारण आपल्याला ह्याच्यात ना मसाले टाकायचे आहेत. मसाले अजिबात करपता कामा नये. हळद, लाल मसाला आणि गरम मसाला. बघा मसाले करपल्यात काय, अशी मस्त खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे. आणि असे तेलात मसाले टाकलात ना की रश्श्याला रंग पण खूप सुंदर येतो. हा, आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचंय हे टोमॅटो. टोमॅटो जरा हे तेलात चांगलं असं परतवून घ्यायचंय, चव खूप भारी येते. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचंय हे वाटण. आता आपल्याला ह्याच्यात मिक्सरचं भांडं वगैरे धुवून ना जरासं पाणी ओतायचंय. आणि मीडियम गॅस करून, तुम्ही गॅसवरती करताय ना म्हणून मी तुम्हाला गॅसचा अंदाज सांगते. हा, मीडियम गॅस करून हे वाटण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं. जेवढं आपण ह्याच्यात तेल सकलंय ना ते छान असं या वाटणाला सुटायला पाहिजे. आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे, आपल्या घरात किती माणसं आहेत त्या अंदाजाने हे वाटण तयार करायचा. किती घट्ट हवाय, पातळ हवाय, तसं वाटणाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण आपल्याला रस्सा ना एकदम पातळ नाही बनवायचा, एकदम पातळ चांगली चव लागत नाही. तर असा मीडियम रस्सा ना मस्त लागतो खायला. भाताबरोबर, भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता रस्सा. भाकरी चुरून या रश्श्यातून खाल्लात ना तरी भारी लागते खायला. वाटण मस्त असं मी फ्राय करून घेतलंय, तेल बघा सुटलंय आणि रंग पण बदललाय.
आणि आता आपल्याला ह्याच्यात बटाटा टाकायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि पाणी पण ना इथे मी जरा कोमट करून घेतलंय. हे बघा, एवढं असं आपल्याला पाणी ओतायचंय, एवढं पातळ ठेवायचंय, कारण ह्याच पाण्यात उकळ येऊन बटाटा मग शिजणार आहे. थोडंसं त्याला घट्टपणा आणखीन येईल. आता आपल्याला ह्याच्या चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ तुम्ही एकदम परफेक्ट टाका. आणि गॅस फास्ट करून आपल्याला रश्श्याला मस्त असा कड काढून घ्यायचा आहे. झाकण ठेवते. एकदम भारी कड आलाय बघा, मस्त. या कडाच्या वासानच तुम्हाला गरमागरम भाताबरोबर रस्सा खावासा वाटेल हा. मस्त येतोय सुगंध. आता आपल्याला आग कमी करायची आहे, तुम्ही पण गॅस कमी करायचा आहे. आणि रस्सा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. बटाटा वगैरे त्यातलं शिजलं पाहिजे. झाकण ठेवायचंय. झणझणीत चमचमीत गावरान बटाट्याचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. दिसायलाच बघा किती भारी दिसतोय आणि किती एकसंध झालाय बघा. पाणी वेगळं वाटण वेगळं असं नाही झालंय. तुम्हाला बघून समजत असेल ना किती दाटसर मस्त झालाय रस्सा. हे बघा, एकदम परफेक्ट शिजलंय बटाटा, सगळी चव त्या रश्श्यात उतरली आहे. आणि हा गावरान पद्धतीने बनवलेला बटाट्याचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. बघितलात ना किती भारी झाला रस्सा. असाच्या असा तुम्ही घरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि बटाटा पदार्थ कसा सगळ्यांना आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्याचे भरपूर सारे पदार्थ आपल्या चॅनलवरती आहेत. सगळे व्हिडिओ नक्की पहा. Thank you.